कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवर डोंगराच्या पायथ्याशी एक लहानसं गाव होतं, तुकता. गावात सुमारे 30च घरं, पण प्रत्येक घरामागे एक न ऐकलेली कहाणी होती. या गावात विजेचा त्रास, रात्री काळोख आणि लोकांच्या तोंडून कायम ऐकू येणारा एक शब्द, त्या वाड्यात रात्री कोणीतरी रडतं. त्या वाड्यात राहत होते संजय आणि रंजना जाधव. नुकतंच बाळ झालं होतं त्यांना. 9 वर्षांनंतर आलेलं मूल, त्यामुळे दोघेही आनंदात होते. पण त्या आनंदातही रंजनाच्या चेहऱ्यावर थोडी भीती दिसायची, कारण गावातलं एक जुने रहस्य ती जाणत होती. पहिली रात्र. त्या रात्री वादळ आलं होतं. विजांचा कडकडाट आणि आकाश फाटेल अशी पावसाची धार. संजयने दरवाजे बंद केले. रंजनाने बाळाला जवळ घेतलं आणि हळूच अंगाई गीत म्हणायला लागली. अचानक घराच्या बाहेर कोणीतरी दार थोठावलं. धाड धाड धाड. संजयने विचारलं, कोण आहे रे एवढ्या रात्री? पण उत्तर नाही. दार पुन्हा ठोठावलं गेलं, यावेळी अधिक जोरात. रंजनाने बाळाला घट्ट कवटाळलं. ती म्हणाली, संजया, कोणीही दार उघडू नको. या गावात बाळ जन्मल्यानंतर पहिली रात्र अशीच असते म्हणतात. <laughs> संजय हसला, अगं रंजना, अंधश्रद्धा आहे ती. त्याने दार उघडायचा प्रयत्न केला, पण दार आपोआप आत ढकललं गेलं. थंड वारा घरात घुसला. वाऱ्याबरोबर एक अनोळखी कुजबूज ऐकू आली, माझं घेतलेलं परत दे. रंजनाने थरथरत विचारलं, संजया, तू ऐकलंस का? संजय काही उत्तर देणार इतक्यात दिवा विझला. घर काळोखात बुडालं. सावले आणि किंकाळी अंधारात बाळ अचानक रडायला लागलं. रंजनाने त्याला शांत करायचा प्रयत्न केला, पण बाळाच्या रडण्याचा आवाज हळूहळू दूर जात गेला. रंजनाने लक्ष दिलं. बाळ तिच्या हातात नव्हतंच. तिनं किंचाळत विचारलं, संजया, बाळ कुठे गेलं? संजय टॉर्च घेऊन बाहेर धावत गेला. पावसात जमिनीवर बाळाच्या छोट्या पावलांचे ठसे दिसत होते, पण ते घराच्या दिशेने नव्हे, शेजारच्या जुन्या स्मशानाकडे जात होते. तुकता गावाचं रहस्य. गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी शोधमोहीम केली, पण बाळाचा काहीच पत्ता लागला नाही.
लोक म्हणू लागले, त्या वाड्यात 30 वर्षांपूर्वी एक दाई मरली होती. तिचं मूल जन्मताच मरलं आणि तीही त्या रात्री गळफास घेतला. तेव्हापासून जे कोणी त्या वाड्यात बाळ जन्माला घालतात, भूत त्या बाळाला घेऊन जातं. संजयने गावातल्या पुजाऱ्यांना बोलावलं, पण काहीच उपयोग झाला नाही. रंजना दिवसेंदिवस वेडीसारखी वागू लागली. ती म्हणायची, माझं बाळ अजून माझ्याच जवळ आहे, फक्त सगळ्यांना दिसत नाही. रात्री ती बाळाशी बोलायची, त्याला अंगाई गीत म्हणायची आणि गावकऱ्यांना त्या घरातून बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू यायचा. शेवट की सुरुवात? एका दिवशी संजयने निर्णय घेतला. तो घर सोडून जाणार होता. पण तो गेला त्या रात्री पुन्हा वीज चमकली आणि गावातल्या लोकांनी पाहिलं, वाड्याच्या खिडकीतून रंजना एका सावलीकडे बघत उभी होती आणि तिच्या मांडीवर काहीतरी पांढरं हलत होतं, जणू बाळ. दुसऱ्या दिवशी गावात धूर आणि राख होती. संजय आणि रंजना दोघंही गायब. फक्त घराच्या भिंतीवर कोरलेलं होतं, ज्याने माझं घेतलं त्याचं मी घेतलं. त्या दिवसानंतर तुकता गावात कोणीच बाळ जन्माला घालायची हिंमत केली नाही. आणि आजही पावसाच्या रात्री त्या वाड्याजवळ गेलं की एका बाळाचा हळू आवाज ऐकू येतो, आई, थंडी वाजते.